नमस्कार, मी नाविन्यासमधून सोनाली बाणे. नाविन्यास हा आमचा पैठणी स्टुडिओ आहे जो हिंदमातामध्ये आहे आणि आत्ता आपण जिथे उभे आहोत तो आमचं स्टिचिंग युनिट आहे, जे आता आम्ही जानेवारीमध्ये सुरू केलेलं आहे. पण फक्त साड्या नाहीत तर लेडीजसाठी इंडो वेस्टर्न आउटफिट्स म्हणा किंवा एथनिक वेअर्स म्हणा, त्याचबरोबर पुरुषांसाठी सुद्धा एथनिक वेअर्स, किड्स वेअर, त्याचबरोबर फॅमिली कॉम्बोज यासारखे आपण अगदी मग होम डेकॉर असेल किंवा पैठणी एक्सेसरीज असेल, त्याच्यामध्ये पर्सेस आहेत, क्लचेस आहेत, अशा विविध वस्तू मला वाटतं साधारण कमीत कमी सत्तर ते ऐंशी प्रोडक्ट हे फक्त नाविन्यासच्या अंडर वन रूफ आहे. हे नाचगं घुमाचे आपल्याकडे पॅटर्न्स आहेत इंडो वेस्टर्नमध्ये. त्याच्याचबरोबर लेडीजसाठी असे पैठणी जॅकेट्स आहेत. तुम्ही बघाल तर असे आपण ब्लाउजेससुद्धा तयार करतो लेडीजसाठी. आणि हे जसे आहेत वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या पॅटर्न्सचे आपण ब्लाउजेस तयार करतो. आणि त्याचबरोबर आपण आपल्याकडे ब्लेझर्स आहेत, जी आपली खास यू एस पी आहे पैठणीतले ब्लेझर, आणि नंतर त्याचा पूर्ण सूट म्हणजे तो पण आपण तयार करतो विथ प्लॅन्ट विथ इनर, हे पण आपल्याकडे तयार करून मिळतात.
स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आपली?
आपल्याकडे जसं तुम्ही बघाल तर सगळ्यात कमी रेंज म्हणजे मला असं वाटतं ह्याच्यामध्ये दुपट्टाज आहेत आपल्याकडे लेडीजचे, की जे अगदीच आपल्याकडे एक हजार पन्नासपासून सुरुवात होतात. त्याच्यानंतर आपल्याकडे ब्लाउजेस आहेत, त्याच्यानंतर वन पीसेस आहेत, हेही सगळे आपले तयार होतात. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जेंट्समध्ये तुम्ही बघाल तर असे जॅकेट्स आहेत, मोदी जॅकेट्स, सो हे आपल्याकडे तयार होतात.
हां, ह्याची प्राईस काय आहे जॅकेट्सची?
ह्या प्र ह्याची प्राईस आहे अठ्ठावीसशे पन्नास. अगेन ह्याच्यामध्ये वेगवेगळे फॅब्रिक्स आहेत, त्याच्यानुसार आपले प्राइजेस असतात. त्याच्यानंतर अशा आपल्याकडे पैठणी टोप्या ज्या आपण गेल्या चार वर्षांपूर्वी सुरू केलेल्या होत्या आणि आता तुम्ही बघताच आहात की मार्केटमध्ये त्या किती बूम झालेल्या आहेत. त्याचबरोबर खणाची टोपी, त्याचबरोबर असे विविध ब्रोचेस म्हणजे जय महाराष्ट्र, त्याच्यानंतर हे सिम्बॉलिक आहे, मराठी राजभाषा निमित्त आपण केला होता, हा फेटा आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे राजमुद्रा आमचं यू एस पी आहे.
या सगळ्यांची प्राईस काय आहे?
हे आपल्याकडे साधारण जे ब्रोचेस आहेत ते तीनशे साडेतीनशेच्या रेंजमधले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर आमच्याकडे असे छान छान पैठणीमधले ट्रेससुद्धा आहेत. हे आपले सगळे एक्सेसरीजमध्ये येतात. त्याच्यानंतर असे छान बॅग्स आहेत, ओटी बॅग्स आहेत लग्नाकरता द्यायला.
ह्याची प्राईस काय आहे ट्रेची?
ट्रेची प्राईस आहे वन झिरो फाय झिरो, मोठा ट्रे असेल तर बाराशे पन्नास. त्याच्यानंतर हे आहे आमच्याकडे साडेपाचशेला मोबाईल स्लिंग आहे, आतमध्ये स्लिंग आहे, तुम्ही बघू शकता. हे गिफ्टिंगसाठी सुद्धा खूप छान ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर हे एक आपली नथ, ही आपली यू एस पी आहे. सो हे क्लचेस आहेत आपल्याकडे सेवन फिफ्टी. त्याच्यानंतर आपल्याकडे आपण गुढीपाडवा प्रत्येक सणावाईज आपण आपल्याकडे तयार करत असतो. मग त्याच्यामध्ये आता आपल्याकडे गणपती येणार आहे, सो गणपतीचे बॅकड्रॉप्स आमचे खूप फेमस आहेत. त्याच्यानंतर लोड कवर्स हा एक अख्खा सेट मिळतो आपल्याकडे. सो ह्याही गोष्टी आपल्याकडे मिळतात.
तर मग ऑनलाईन डिलेवरी तुम्ही देता?
येस, आपण अगदी भारतात, महाराष्ट्रात, त्याच्यानंतर देशा परदेशातही सुद्धा आपल्या डिलिव्हरीज होत असतात आणि अगदी नॉमिनल रेंजमध्ये कुरिअर सर्व्हिसेस आहेत आपले की ज्याच्यामार्फत आपण हे पोचवत असतो.
आणि कस्टमाइज करूनही देता का?
येस, कस्टमायझेशन हा तर मेन आपला यू एस पी आहे आणि त्याच्यामुळेच आपण वेगवेगळ्या नवीन नवीन डिझाईन्स आपण काढत असतो. त्याच्यामध्ये किड्सवेअर असू देत किंवा फॅमिली कॉम्बोज असू देत, तर तेही आपण तयार करतो. म्हणजे आईची साडी, वडिलांचे कुर्ता, त्याच्यावरती जॅकेट, त्याच्यानंतर बाळांचे कपडे, हे सगळे आपले मापानुसार आणि एजेसनुसार आपले सगळे तयार होतात.
हो. कपड्यांव्यतिरिक्त हे जे तुम्ही आता दाखवलं त्यामध्येही कस्टमायझेशन करून मिळतं?
हो हो, मोस्टली तरी आपण जसे की होल्डर्स आहेत किंवा ट्रेज आहेत, हे जशी ज्यांची रिक्वायरमेंट आहे किंवा पिलो कवर्स आहेत, मग काहींना सोळा बाय सोळाचा लागतो, काहींना बारा बाय बाराचे कुशन कवर्स लागतात, तर तसे आपण सगळे करून देत असतो. हा पैठणी कप्तान आहे, तुम्ही बघू शकत असाल तर पिवळ्या रंगामधला आहे आणि हा फ्री साईजमध्ये येतो आपल्याकडे, जेणेकरून ह्या फक्त नॉटने तुम्ही त्याला टाईट करू शकता.
फॅब्रिक कसं आहे याचं?
फॅब्रिक हे बनारसी आर्ट सिल्क आहे आणि तुम्ही आपल्या पेजवर पूजा सावंत यांचा ब्लॅक कलरचा कफ्तान बघू शकता की जो खूप व्हायरल झाला होता आपला. आपल्याकडे जेव्हा आपण फॅमिली कॉम्बो बनवतो ना, तेव्हा हे बघा, आता एकाच फॅमिलीमध्ये दोघांचा तयार केलेला आहे आपण. हा कुर्ता आहे मुलांचा आणि त्याला मॅचिंग अशी ही धोती आहे. हा एक रंग आहे ऑरेंजमधला, हा सेट आहे. दुसरा कलर जो आहे हा मोती. बऱ्याचदा काय होतं की प्युअरच्या ज्या पैठण्या आहेत ना, त्यांची कॉस्टिंग खूप जास्त असते आणि त्याच्यामुळे ना बायका काय करतात, त्यांची थोडीशी इच्छा मारतात आणि त्याच्याऐवजी त्या आर्ट सिल्ककडे पोहोचतात. तर मला फक्त आज ह्या व्हिडिओच्या निमित्ताने एक सांगायचं की आपल्याकडे पैठणी भिशी ही एक अशी योजना आहे ज्याच्यामध्ये अगदी तुम्ही महिना हजार दोन हजार असे तुमचे तुमचे पैसे सेव्ह करून सहा महिन्याची आपली ही योजना असते आणि मग त्याच्यामध्ये शेवटच्या महिन्यामध्ये जो काही आपला बॅलन्स राहिलेला असेल तो तुम्ही पे करू शकता आणि तुम्हाला जी प्युअरची पैठणी हवी आहे ती पैठणी तुम्ही विकत घेऊ शकता.
वा.
की आपल्या बायकांसाठी हे खूप प्राऊड फिलिंग असतं की ओरिजिनल पैठणी एक तरी आपल्या वॉर्डरोबमध्ये आपल्याला हवी असते. मला जर रिअल हँडलूम पैठणी पाहिजे तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि आता आमच्या पेजवर तुम्ही विद्या बालन यांनी नेसलेली सुद्धा पैठणी बघू शकता. सो तुम्हाला तुमच्या घरी जो कुठला समारंभ असेल किंवा तुमच्या मैत्रिणीकडे असेल किंवा तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये असेल तरी पण त्यांना नक्की आवर्जून सांगा आणि नाविन्यासला व्हिजिट करू देत. नाविन्यास मी जसं सांगितलं हिंदमाता दादर ईस्ट मुंबई येथे आपलं लोकेशन आहे आणि त्याचबरोबर घरी राहून ज्यांना घरातून बिझनेस करायचं असेल ते सुद्धा आम्हाला कनेक्ट होऊ शकतात आणि आमचे नंबर आहेत nine zero seven six zero two double three double six हा आमचा पहिला नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे double nine two double zero double two nine double three हा आमचा दुसरा नंबर आहे. सो दोन्ही नंबरवरती आमच्या मुली आहेत त्या अवेलेबल असतात. सो नक्की आम्हाला कनेक्ट व्हा आणि स्टुडिओ व्हिजिट करा. याच्यातूनही तुम्हाला जर तुमचं काही वेगळं डिझाईन करून हवं असेल तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला नक्की तयार करून देऊ.